बलात्कार प्रकरणात अटक झालेल्या इचलकरंजीतील युवकास 12 दिवसात जामीन. ॲडव्होकेट रियाज बाणदार यांचा युक्तिवाद यशस्वी. इचलकरंजीतील अनीस तेमीर सय्यद या युवकावर एका विधवा महिलेस धमकावून वेळोवेळी बलात्कार केल्याचा आणि मारहाण केल्याचा गंभीर आरोप ठेवण्यात आला होता. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाणे इचलकरंजी येथे गुन्हा दाखल झाल्यानंतर तो हातकणंगले पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला, कारण संबंधित घटना अतिग्रे फाट्यावर घडली होती. हातकणंगले पोलिसांनी आरोपीस अटक करून दिनांक 27 जून 2025 रोजी वडगाव प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले, ज्यामध्ये आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या प्रकरणी आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सुनावणी दरम्यान त्यांनी प्रकरणातील कलमांचे चुकीचे वापर, गुन्हा दाखल होण्याचा विलंब, जबाबातील विसंगती इत्यादी मुद्द्यांवर ठोस युक्तिवाद मांडला. ॲडव्होकेट बाणदार यांच्या प्रभावी युक्तिवादाला मान्यता देत माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश SS तांबे यांनी आरोपीस दिनांक 9 जुलै 2025 रोजी म्हणजेच अवघ्या 12 दिवसात जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. या कामात ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सचिन कोरवी व ॲडव्होकेट सुहेल बाणदार यांचे सहकार्य लाभले. MS 51 news करिता मुबारक शेख.